रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. नॅशनल फिश वर्कर फोरमच्या या मच्छीमारांच्या जाहीर मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेबांचा या मच्छीमार मेळाव्याला संबोधित करावं. स्मृतिचिन्ह पुष्पहार अर्पण करून आपण या ठिकाणी सर्व मच्छीमार सोसायटीच्या चेअरमन विनंती आहे की सर्व पत्रकारांच्या वतीनं सुभाषजी म्हात्रे यांनी हे स्वागत स्वीकारावं. मोरेश्वर पाटील, मोना पाटील या, मोरेश्वर वैदिक, रविकांतजी पेरेकर, व्यास. महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचा हा मच्छीमार जाहीर मेळावा संपन्न झाला असं जाहीर करतो. जय हिंद, जय मल्हार.
म्हणजे वेंगुर्ल्यात एक कार्यक्रम होता, तिकडे होतो. त्यानंतर सावंतवाडीत कार्यक्रम होता, तिकडे होतो. तिकडनं कोल्हापूरला गेलो, कोल्हापूरचा कार्यक्रम उरकला आणि इकडे वेळेत येता येईल की नाही ही शंकाच होती. परंतु मनात एक जिद्द होती की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरत असताना जर का मी माझ्या घरच्या लोकांना न्याय देऊ शकलो नाही तर ते कदापि माझ्या मनाला पटणार नाही. आणि त्यामुळे तिकडचे कार्यक्रम तोकडे करत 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 आपल्या कोल्हापूरवरनं विमान पकडून मुंबईला येऊन, मुंबईवरनं गेटवेला येऊन, गेटवेवरनं थेट इकडे आलो आणि अत्यंत आनंद वाटतो की इकडे आल्यावर तुमचं दर्शन मला घडलं. तुमच्या बरोबर मनातल्या दोन गोष्टी करायची संधी मला प्राप्त झाली. त्याबद्दल पहिली तर तुम्हा सर्वांना इकडे जास्त वेळ वाट बघायला लावली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि इकडे माझं म्हणणं ऐकण्यासाठी इतका वेळ आपण थांबलात त्याबद्दल तुमचे आभारही मानतो. बांधवांनो, मच्छीमाराचं महत्व हे कोणी पटवून द्यायची गरज नाहीये. मच्छीमार आहे म्हणून हे राज्याचे किनारपट्टे सुरक्षित आहेत. मच्छीमार आहे म्हणून या देशाला परराष्ट्रीय चलन मिळतं. मच्छीमार आहे म्हणून आमचे समुद्रातल्या सीमा सुरक्षित आहेत. मच्छीमार आहे म्हणून गोरगरीब जनतेचं पोट भरतं. मच्छीमार आहे म्हणून आज डोंगरापासून किनाऱ्यापर्यंत या राज्याचं भलं होत आहे. त्यामुळे मच्छीमाराचं महत्व हे कोणीही पटवून द्यायची गरज नाही. मच्छीमार हा या राज्याचा नव्हेच तर या देशाच्या प्रगतीमध्ये मोठा हिस्सा ठेवणारा असा समाज आहे आणि म्हणूनच या समाजाला जेवढा न्याय मिळवून देता येईल तेवढा न्याय मिळवून देणं हे माझं कर्तव्य नव्हे तर हे माझ्यासाठी अनिवार्य आहे असं मी आज आपल्याला सांगू इच्छितो.
बांधवांनो, अनेक वेळा विधानसभेचा अध्यक्ष असताना मी हे अनुभवलं आहे. जेव्हा जेव्हा प्रत्येक अधिवेशनात किमान अर्धा वेळ हा शेतकऱ्याचा ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यावर येणारी ज्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांना होणारा जो त्रास आहे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना आखण्याची जी गरज आहे, या चर्चेवरती अर्धा अधिक वेळ जातो. आणि हे रास्त आहे. शेतकऱ्याला न्याय हा मिळवून द्यायलाच पाहिजे, कारण बळीराजा हा स्वतःचा रक्त घाम एक करत संपूर्ण देशाचं पोट भरत असतो. किंबहुना देशाचंच पोट नव्हे तर बाहेर जगभरात अन्नधान्य पुरवण्याचं काम या बळीराजामार्फत होत असतं. आणि बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठी जेवढी चर्चा घडवायची असेल ती कमीच आहे. अवकाळी असो, दुष्काळी असो, कुठचाही प्रसंग येवो, बळीराजासाठी मदतीचं पॅकेज, त्याला त्वरित पंचनामे करून मदत देणं ही भूमिका सगळ्यांचीच राहिलेली आहे आणि त्याचं मी स्वागत करतो. पण ते करत असताना समुद्रातला शेतकरी जो आहे, समुद्रातला मच्छीमार जो आहे, आपला जीव मुठीत घेऊन परिवाराला किनाऱ्यावरती सोडून परत येईन याची खात्री न बाळगता त्या खवळत्या समुद्रात जातो या आपल्या राज्यातील आणि देशातल्या लोकांचं पोट भरण्यासाठी. त्याच्यावर जे संकट येतात ते केवळ नैसर्गिक संकट नव्हे, संकट येतात कधी दुष्काळ, कधी पाऊस वारा, कधी वादळ, कधी सायक्लोन, कधी सुनामी, कधी टायफून, अशा अनेक समस्यांना सामोरे देत असतोच. निसर्गाचा लहरीपणा तर सहन करत असतोच, पण त्याबरोबर शासनाचा लहरीपणा पण या मच्छीमाराला अनेक वर्ष सहन करायला लागलेला आहे. कधी ही पॉलिसी तर कधी ती पॉलिसी, कधी दुसरा न्याय, कधी कुठचे नियम, कधी फिशरीजच्या रूल्स मध्ये बदल, सगळं सहन आमचा हा मच्छीमार करत असतो. आणि म्हणूनच या मच्छीमाराला न्याय देण्यासाठी कुठेतरी आम्ही कमी पडलो आहोत. गेले अनेक वर्ष समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना आमदार म्हणून, मंत्री म्हणून, अध्यक्ष म्हणून मला असं वाटतं की आपण महेंद्र शेठ कुठेतरी आपण कमी पडत आहोत. अजूनही जे सोनेरी दिवस आमच्या मच्छीमारांना मिळायला पाहिजे ते देण्यात आपण कुठेतरी कमी पडत आहोत. आज ज्या वेळेला शेतकऱ्याचं नुकसान होतं तेव्हा त्याला आपण नुकसान भरपाई देतो, परंतु समुद्रात जेव्हा दुष्काळ येतो त्यावेळेला अजूनही आपण या मच्छीमारांना त्यांची नुकसान भरपाई सारखं कुठचंही पॅटर्न, कुठचीही पद्धत चालू करू शकलो नाहीये. आणि सातत्याने ही मागणी आमदार म्हणून गेली दहा वर्ष मी विधान परिषद विधानसभेत करत आलो आहे. आणि आज विधानसभेचा अध्यक्ष असताना तुम्हाला मी आश्वासित करू इच्छितो की मच्छीमाराला पण येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा नुकसान होतं तेव्हा नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आमचा लढा हा आता आम्ही अंतिम स्तरी नेऊन राहणारच, एवढा आज आपल्याला सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे या मच्छीमारांना जेव्हा नुकसान होतं, जाळी फाटते, बोटी बुडतात, त्यावेळेला नुकसान भरपाई काय मिळते? चार हजार रुपये, आठ हजार रुपये, बोट बुडली जळाली तर वीस हजार रुपये. शेतकऱ्या मच्छीमाराची थट्टा केली जाते. आणि आज एक बोट बांधायची, ट्रॉलर बांधायचा असेल करत आलो आहे. आणि आज विधानसभेचा अध्यक्ष असताना तुम्हाला मी आश्वासित करू इच्छितो की मच्छीमाराला पण येणाऱ्या काळात जेव्हा जेव्हा नुकसान होतं तेव्हा नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आमचा लढा हा आता आम्ही अंतिम स्तरी नेऊन राहणारच, एवढा आज आपल्याला सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे या मच्छीमारांना जेव्हा नुकसान होतं, जाळी फाटते, बोटी बुडतात, त्यावेळेला नुकसान भरपाई काय मिळते? चार हजार रुपये, आठ हजार रुपये, बोट बुडली जळाली तर वीस हजार रुपये. शेतकऱ्या मच्छीमाराची थट्टा केली जाते. आणि आज एक बोट बांधायची, ट्रॉलर बांधायचा असेल तर खिशात एक करोड रुपये पाहिजेत. आज जर इकडे साधी होडी आमची दोन चार सिलेंडरची बोट घेऊन जरी जायचं असेल खाडीमध्ये मासेमारी करायला, तरी आज खिशात पंधरा वीस पंचवीस लाख रुपये पाहिजे. आणि नुकसान होतं तेव्हा एनडीआरएफ एसडीआरएफच्या नियमाप्रमाणे सात आणि आठ आणि बारा आणि पंधरा हजार रुपये दिले जातात. हे आता चालणार नाही. मच्छीमाराला संपूर्ण न्याय हा आम्ही मिळवून देणारच, एवढी आपल्याला आज ग्वाही देतो. आज या महाराष्ट्राला लाभलेल्या सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवरती सातपाडीपासून वेंगुर्ल्यापर्यंत या प्रत्येक किनारपट्ट्यावरच्या प्रत्येक सोसायटीशी माझा घरोब्याचा संबंध आहे. आज नव्हे तर गेली शंभर वर्ष या मच्छीमार सोसायट्यांना, बांधवांना जाळी आमची वापरूनच छोट्याचे मोठे आमचे मच्छीमार झाले आहेत. त्यामुळे सातपाडीपासून ते आमच्या वेंगुर्ल्यापर्यंत इकडे आमचे गिरीसाहेब बसलेत, आमच्या नामदेव नामदेव सानप त्यांच्याकडे जाऊन जाळी दिल्यावर पैसे घ्यायला जायचे, हे दिवस पण मला आठवतात. त्यामुळे या सगळ्या सोसायट्यांची नव्हे तर मच्छीमारांची माझा अगदी घट्ट जवळचा संबंध आहे. तुमच्या अडचणी, तुमचे त्रास, तुम्हाला ज्या वेदना होतात त्याची मला कल्पना आहे. कारण नार्वेकर परिवार हा गेल्या चार पिढ्यांपासून गेली शंभर सव्वाशे वर्ष ही सातत्याने आमच्या कोळी बांधवांबरोबरच राहिलेला आहे, मोठा झालेला आहे. तेवढंच नव्हे तर राजकीय क्षेत्रात आल्यानंतरही या आमच्या मच्छीमार बांधवांनी मोठ्या प्रमाणात मला साथ दिली, आमच्या परिवाराला साथ दिली. मला सातत्याने आमदार म्हणून निवडून देतात, त्यात या मच्छीमार बांधवांचा खूप मोठा हात आहे. आणि म्हणूनच या मच्छीमार बांधवांना कुठेही त्यांची आशा भंग न होणं ह्याची काळजी घेणं हे माझ्यासाठी सर्वप्रिय आहे, सर्वात महत्वाचं आहे असं मी आज आपल्याला सांगू इच्छितो. बांधवांनो, मच्छीमार वाचला तरच राज्य वाचेल आणि मच्छीमार पुढे गेला तरच हे राज्य पुढे जाऊ शकेल, हे कोणी विसरू नये. येणाऱ्या काळात एनसीडीसीची आपली कर्ज असतील, एनसीडीसीतली कर्ज एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दिलेली कर्ज आजपर्यंत पूर्णपणे पैसे मिळाले नाहीयेत. पंच्याहत्तर पासून जवळजवळ सातशे कोटी रुपयाची थकबाकी आहे. आमचा मच्छीमार बांधव यांनी कुठची बँक लुटली नाहीये, यांनी कुठची फसवणूक केली नाहीये, किंबहुना त्याच्याबरोबर गेली तीस चाळीस पन्नास वर्ष अन्यायच झालेला आहे. आणि म्हणून ही जी जुनी कर्ज आहेत, जी कर्ज दिलेली बोटी बांधून उत्पन्न करण्यासाठी, त्यात पूर्णतः फायनान्स न प्राप्त झाल्यामुळे मध्येच पॉलिसी बदलल्यामुळे कुठे लाकडी, कुठे फायबर, या सगळ्या अडचणींमुळे बोटी पूर्ण होऊ शकल्या नाहीत, धंदा करू शकले नाहीत, परंतु डोक्यावरती कर्ज आलेलं आहे. त्या कर्जातनं पूर्णपणे मुक्ती ही मच्छीमाराला मिळायलाच पाहिजे. येणाऱ्या काळात शासनाने या मच्छीमारांना सातशे कोटी रुपयाची कर्जमाफी ही दिलीच पाहिजे. ही मागणी घेऊन महेंद्र शेठ आणि मी निश्चितपणे विधानसभेत जाऊन ही तुमची मागणीची पूर्तता करून दाखवू, एवढीच आज ग्वाही देतो. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना आज बरंच बोलायचं होतं, परंतु गेली चार तास तुम्ही सर्वजण इकडे बसला आहात, त्यामुळे विशेष काही आता तुमचा वेळ घेणार नाही. आज संकष्टी असली तरी रविवारचा दिवस आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला घरी जायची घाई आहेच. आणि विधानसभेचा अध्यक्ष असल्यामुळे आमचे महेंद्र शेठ नेहमी मला सांगत असतात, साहेब आता तुम्ही बोलायचं कमी आणि ऐकायचं जास्त, आणि त्यामुळे विशेष बोलणार नाही. तुम्ही सगळ्यांनी मांडलेली भूमिका ऐकल्यानंतर तुम्हाला न्याय द्यायची बुद्धी ही ईश्वर मला देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आई एकवीरे चरणी प्रार्थना करत तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो, तुमच्या अडीअडचणी दूर होत, तुमच्या घरात सुख समाधान नांदो, एवढीच आई जगदंबे चरणी, आई एकवीरे चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला येणाऱ्या काळासाठी मनापासून शुभेच्छा देतो. मच्छीमारांचा उत्कर्ष होत राहो आणि आपली मच्छीमार एकता ही कायम राहो एवढीच इच्छा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.